सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शहरात खडतरे गल्लीत आकाशातून लोखंडी सांगाडा सदृश्य जड वस्तू कोसळली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. यामुळे एका कारचं आणि दुचाकीचं नुकसान झालंय. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल मुंबई या संस्थेने संशोधनासाठी ही वस्तू आकाशात सोडली असल्याची माहिती प्रशासनाकडनं मिळाली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जेव्हा बाहेर मोठा आवाज आला म्हणून बाहेर येऊन बघतो तर माझ्या फोर व्हीलर गाडीवर हवेचं बलून बलून शासनाचं बलून ते माझ्या गाडीवर पडलेलं आहे. त्यामुळं माझ्या गाडीचंही नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर त्या बलूनबरोबर दुसरे काही सुट्टं साहित्य होतं, ते स्विफ्ट गाडी बागेतून पार्क केली होती, तिच्या काचेवर पडलेलं आहे. त्यामुळं तिचं पण नुकसान झालेलं आहे.
या संपूर्ण घटनेनंतर तहसीलदार तसेच पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे.